नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली 542 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7121 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आली 272 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली 247 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे. लांब स्टेपल आवक आली 500 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती आवक आली 38 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 6963 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक आली 474 क्विंटलची. किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वडवणी आवक आली 80 क्विंटलची. किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 6975 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.